Be ready, start. शिक्षणाला समाजाचे आणि समाजाला शिक्षणाचे महत्त्व नव्याने पटवून देण्याची गरज आजच्या काळात विशेष आहे. हे शिक्षण समाजाभिमुख व्हावे आणि समाजाचा शिक्षणाच्या विकासात सहभाग असावा या भावनेने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्याला अनुसरून वेगवेगळ्या राज्यात तेथील स्थानिक परिस्थिती, भौगोलिक, सामाजिक व आर्थिक विविधता व वैशिष्ट्य यांचा विचार करून अभ्यासक्रमाचा आराखडा तयार होत आहे. या संक्रमण अवस्थेत शैक्षणिक धोरणाची आणि येऊ घातलेल्या नव्या अभ्यासक्रमाची यशस्वी अंमलबजावणी करावयाची असेल तर समाजाला या शिक्षणाकडे पुरेसे लक्ष पुरवायला हवे. एवढेच नव्हे तर त्यासाठी त्यात सहभागी व्हायला हवे. हा सहभाग कसा, किती आणि कोणी घ्यावयाचा याबाबतचे मार्गदर्शन करण्यासाठी, प्रत्यक्ष कार्यवाही करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने शैक्षणिक उठावाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. त्यात सहभागी होण्यासाठी तो समाजाच्या मनी अंगी ठसवावा लागेल, बाणवावा लागेल. त्यातूनच एकंदर शैक्षणिक विकासाची तयारी व्हावी व या समाजातूनच शैक्षणिक उठावाचे महत्त्वाकांक्षी कार्य घडावे अशी अपेक्षा योजनाकारांची आणि शिक्षणतज्ज्ञांची आहे. परिच्छेद. शिक्षण म्हणजे केवळ विद्यार्थी, शाळा आणि शिक्षक या त्रिकोणात मर्यादित नसून ते समाजासाठी शिक्षण व विकास असे बहुस्पर्शी, बहुव्यापी आणि बहुरंगी आहे. समाजातील पालक, संस्थाचालक, समाजसेवक या सर्वजणांनी त्यात सहभागी व्हावयास हवे, तरच शैक्षणिक उठाव खऱ्या अर्थाने साधला असे होईल. चंद्रपूरपासून सिंधुदुर्गपर्यंत आणि धुळ्यापासून कोल्हापूरपर्यंत पसरलेल्या आपल्या या महाराष्ट्र राज्यातील शैक्षणिक समस्यांचे निराकरण एकाच वेळी करणे आणि होणे शक्य नसले तरी 21व्या शतकाकडे वाटचाल करताना कार्यक्षमतेने, दूरदर्शीपणाने आणि सातत्याने काम केल्यास यश दूर नाही.
आजवरच्या अनुभवाच्या आधारे, सर्वेक्षणाच्या आधारे या शैक्षणिक उठावाच्या कार्यक्रमात काही समस्यांना प्राधान्य दिले आहे. शिक्षणातील नेहमीच दुखणी निवारण करण्यासाठी रामबाण उपाय योजण्याचे आता ठरले आहे. त्याला प्राधान्यक्रम दिला आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक मुले अजूनही शाळेत जात नाहीत. त्यांनी शाळेत जावे म्हणून त्यांना आणि त्यांच्या पालकांना प्रवृत्त करण्यासाठी उपाययोजना करणे महत्त्वाचे झाले आहे. स्टॉप.